आपल्या प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत विजय परीट, राहणार बांबोडे, जिल्हा kolhapur यांनी हॉटेल नाश्ता सेंटर केंद्राची उभारणी करून रात्री दहा ते पहाटे सहापर्यंत रात्री प्रवास करणाऱ्या वाहन चालकांचा नाश्ता, चहापान याची सोय करून महिन्याला पन्नास हजार ते साठ हजार रुपयांपर्यंत उत्पन्न मिळवून समाजापुढं एक आदर्श निर्माण केला आहे. समाजातल्या बहुसंख्य तरुण पिढीला आज उच्च शिक्षण घेऊन सुद्धा काही कारणानं नोकरी मिळत नाही, तेव्हा अशा परिस्थितीत तरुणांनी खचून न जाता एका छोट्या व्यवसायातून आपल्या व्यवसायाची सुरुवात करून या व्यवसायाचं एका वटवृक्षामध्ये यशस्वीरित्या समाजातला प्रत्येक तरुण रूपांतर करू शकतो. व्यवसाय कोणताही असो, जर त्या व्यवसायात आपण मन लावलं, कष्ट केलं आणि दृढ निश्चय आपण केला तर प्रत्येक तरुण व्यवसायात एक आदर्श ठसा उमटवू शकतो. येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करून आपण आपलं स्वप्न साकार करू शकतो आणि समाज घडवू शकतो. अर्थराज्य प्रतिनिधी छाया काळे, kolhapur.
मी छाया काळे. रात्रीचे पावणे एक वाजलेत. kolhapur Ratnagiri रोडला बांबवडे गावामध्ये. अं, तुमचं नाव काय सर?
विजय परीट.
विजय परीट का?
हं.
तुम्ही अ, कोण म्हणतं रात्री अ, युवा वर्ग आता सध्या आळशी झाला आहे. ते रात्रीचे पावणे एक वाजता पण ही चहाची टपरी चालवते. रात्री सक रात्री किती ते किती?
आता सकाळी सहा वाजेपर्यंत चालू असतं.
रात्री किती म्हणजे किती वाजता चालू करता तुम्ही?
हे दहा ते सहा.
दहा ते सहा. दहा वाजल्यापासून दहा वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत हे चहाची टपरी चालवतात. शिवाय ह्या याचबरोबर रात्रीच्या येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासा प्रवाशांना ऑमलेट, नाश्ता वगैरे हे पण देत आहेत. तर सर, जरा तुमचा एक्सपिरियन्स सांगा रात्रीच्या वेळेचा. म्हणजे तुम्ही रात्रीच्या वेळेत किती ज- अंदाजे किती वेळ हे करता?
नाही, दहा वाजता चालू जर आम्ही केलं तर संध्या सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत किंवा पाच वाजेपर्यंत चालू असते.
किती? हां. हं.
रात्रीचे येण्या जाणारे कस्टमर असतात, त्यांना रात्रीचं म्हणजे ड्रायव्हर लोकांचा भरपूर म्हणजे खाण्यापिण्याचे वांदे असतात त्यांची. येण्या येता जाताना त्यांना कुठं हॉटेल भेटत नाही, काय भेटत नाही. मग अशा ठिकाणी आमचं दुकान असते, त्या ठिकाणी त्यांची नाश्त्याची सोय होते. ऑमलेट, मॅगी वगैरे आपले फेवरेट म्हणजे मॅगी आहे इथं. आणि त्यासाठी आपल्यासाठी खाण्यासाठी फोन करून ऑर्डर देतात आपल्याला.
बरं. हं.
संध्याकाळचं आम्ही बनवतो.
मग फोनवरती ऑर्डर देतात देतात का अगोदर?
हो, फोन करून आपली ऑर्डर देतात. ऑर्डर दिल्यानंतर आम्ही इकडे बनवून ठेवतो.
मग इकडून जाणार कुठल्या भागातलं का काय, असं काय नाही कस्टमर?
नाही, असं काय नाही. म्हणजे कस्टमर म्हणजे कसं, हे जे लोड वाहतूक जी आहे ना हायवेची, त्या लोकांना ट्रकवाली वगैरे असतात ती, त्यांचाच विषय असतो जास्तीत जास्त.
हं, हं. बरं बरं बरं.